नमस्कार मंडळी, बातमी राजकारणाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदारकी मंत्रिपद गेलं तरी मला पर्वा नाही, पवारांच्या भेटीनंतर भुजबळ म्हणाले. मला राजकारणाची पर्वा आहे ना आमदारकीची ना मंत्रिपदाची. राज्य शांत व्हायला हवं. मी कोणालाही भेटण्यास, कोणाच्याही घरी जायला, कोणालाही विनंती करायला मला कमीपणा वाटणार नाही. मला वाटतं की आरक्षणाबाबत राहुल गांधी यांना भेटायला पाहिजे तर मी त्यांचीही भेट घेईल, असे भुजबळांनी स्पष्ट केले. काही दिवसांपासून Chagan Bhujbal हे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. असे असताना Chagan Bhujbal यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत या भेटीत नेमकं काय घडलं आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. पवारांची भेट हा राजकारणाचा विषय नाही. जे सभागृहात झालं ते सांगितलं. मी पवारांच्या भेटीला जाताना प्रफुल्ल पटेल यांना सांगितले. कोणत्या विषयावर बोलणार आहे हेही सांगितलंय. त्यावर ते म्हणाले, असे भुजबळ यांनी सांगितले. धन्यवाद.